नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सिद्धरामेश्वर गणपाटील, आधार आयुर्वेद पंचकर्म सेंटर, मंगळवेढा. आधार आयुर्वेद आरोग्यविषयक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. हा आपला चॅनल जर सबस्क्राईब केलेला नसेल, बरेच जण व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे नवीन नवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे हा चॅनल आहे तो सबस्क्राईब करा आणि असे आपले व्हिडिओ वेगवेगळ्या जणांना शेअर करायला विसरू नका. तर आपल्या विषयाकडे वळूया. तर आजचा विषय आहे की वांग होण्याची कारणे काय आहेत आणि त्यावर ते शास्त्रोक्त ग्रंथोक्त आयुर्वेदामध्ये सांगितलेले उपाय काय आहेत, जे तुम्हाला शास्त्रोक्त घरच्या घरी साध्या पद्धतीने करता येतील. त्याच्यामध्ये वांग येण्याची कारणे आयुर्वेदामध्ये सांगितले आहेत की वात आणि पित्ताचा जर प्रकोप शरीरामध्ये झालेला असेल, म्हणजे शरीरामध्ये वात वाढलेला असेल आणि शरीरामध्ये पित्त जर वाढलेलं असेल तर चेहऱ्यावरती वांग येतो. त्याच्यामध्ये हे का कशा पद्धतीने घडतं, तर शरीरामध्ये शोक, त्याची कारणे काय, ते शोक म्हणजे काय, तर व्यव चिंता, स्ट्रेस, एन्झायटी जे काय आहेत त्याच्यामुळे शरीरामध्ये वाताचं प्रमाण वाढतं. उष्ण पदार्थ जे आपण जास्त प्रमाणात चहा, कॉफी, अल्कोहोल यासारखे पदार्थांचं जास्त प्रमाणामध्ये सेवन केलेलं असेल तर पित्त वाढतं. या वात आणि पित्ताच्या अधिक प्रकोपामुळं आपल्या चेहऱ्यावरची जी काही त्वचा आहे त्याच्या काळपटपणा येतो, बटरफ्लाय शेप त्याला नाव दिलेलं आहे. तर ॲलोपॅथिकमध्ये त्याला मेलाझ्मा म्हणतात. तर अशा पद्धतीनं हे बटरफ्लाय शेप जी वांग जे येण्याची कारणं मी आत्ता सांगितली. त्याच्यामध्ये हे पहिलं एक कारण सांगितलं आणि त्यानंतर अजून एक म्हटलं तर जास्तीत जास्त वांग येण्याच्या कारणामध्ये बघितलं तर माझ्याकडे येणाऱ्या रुग्णांमध्ये ॲलर्जिक जास्त येतं का. वेगवेगळ्या पद्धतीनं आपण वारेमाप असे साबन्स, केमिकलयुक्त साबन्स, ब्लीच करणं, म्हणजे ब्लीचचे खूप जास्त मी पेशंट बघितलेत की ज्यांनी खूप वेळा ब्लीच केलं त्याच्यामुळे त्यांना वांग हा कायमस्वरूपी आलेला आहे. इन्स्टंट म्हणजे आपल्या भारतीयांमध्ये एक गोरेपणासाठी एक वेडच आहे, म्हणजे गोरं होण्यासाठी, त्यासाठी इन्स्टंट ग्लो येण्यासाठी, इन्स्टंट गोरेपणा येण्यासाठी आपण असे अनेक प्रयोग आपल्या त्वचेवरती, चेहऱ्यावरती करतो. तर अशा पद्धतीने हे वारेमाप अशा पद्ध कॉस्मॅटिक जे स्क्रब्स असतात, स्क्रबमध्ये काही खरबरीत पदार्थ टाकलेले असतात, त्याच्यामुळं खूप जास्त प्रमाणामध्ये त्वचेचं घर्षण होतं. त्वचेला एवढ्या पद्धतीनं जास्त वेळा घर्षण करणं, जे कोरडे पदार्थ असतात त्या क्रीममध्ये कोरडे पदार्थ असतात, त्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये घर्षण होतं, त्यामुळे त्वचा ही कोरडी पडते, त्वचेला रुक्षपणा येतो, त्याच्यामुळं त्याचा परत वांगामध्ये रूपांतर होतं. खूप जास्त प्रमाणामध्ये स्क्रबचा वापर करणं, खूप जास्त प्रमाणामध्ये ब्लीचचा वापर करणं, त्यानंतर खूप अनेक प्रकारचे केमिकलयुक्त जे मॉइश्चरायझर लोशन्स असतात त्याचा खूप जास्त प्रमाणामध्ये वापर करणं, त्यानंतर जे फेअरनेस क्रीम्स असतात वेगवेगळ्या प्रकारचा त्याचाही खूप जास्त प्रमाणामध्ये वापर करणं, हे जे केमिकल या आत्तापर्यंत सांगितलेल्या ज्या काही क्रीम्स, ब्लीच वगैरे ह्याचा जर खूप जास्त प्रमाणामध्ये वारेमाप जर आपण वापर आपण वारंवार करत असेल तर ह्या याच्यामुळे त्वचा आपली चेहऱ्याची त्वचा ही रुक्ष बनत जाते आणि त्यानंतर ती काळवंडते आणि त्यालाच आपण वांग म्हणतो. त्यानंतर खूप जास्त सन एक्सपोजर जर असेल, म्हणजे जास्त वेळ आपण जर उन्हामध्ये जर काम करत असू किंवा जे उष्णतेच्या ठिकाणी जास्त काम करणारे, जे हॉटेल्समध्ये रोटी भाजणारे किंवा जिथं भट्टी आहे अशा ठिकाणी खूप जास्त वेळ उष्णतेचा संबंध आपल्या त्वचे चेहऱ्याच्या त्वचेचा येत असेल त्या ठिकाणी आपल्या त्वचे भाजली जाते आणि त्या त्वचा आपली वरची बर्न होते आणि त्याच्यामुळं त्याला वांग तयार होतो. आता हे बघितले आपण वांग होण्याची कारणं. आता घरगुती पद्धतीनं तुम्हाला कोणते उपाय करता येतील जेणेकरून आपले त्वचेचं आरोग्यही राखलं जाईल, त्याच्यावर कुठल्याही केमिकलचं बर्निंग होणार नाही किंवा त्या त्वचाची सेन्सिटिव्हिटी होणार नाही, ॲलर्जिक रिॲ रिॲक्शन येणार नाही, अशा पद्धतीचा उपाय मी तुम्हाला थोडक्यात दोन तीन उपाय सांगतोय. तर पहिला उपाय त्याच्यामध्ये आपण बघूयात की जायफळ जे असतं ते जायफळ आपल्या सहाणावर ते उगाळत जायचं. जायफळ आपलं शुद्ध जायफळ जे आहे जे आपण गुटीमध्ये वापरतो ते जायफळ सहाण्यावर ते उगाळत जायचं आणि एक चमचाभर होईल असं त्याची पेस्ट तयार करायची. ती पेस्ट रात्री आपला चेहरा स्वच्छ कोमट पाण्याने धुवून घ्यायचा. एकदम खूप गरम असं पाणी वापरू नये चेहरा धुण्यासाठी, कारण खूप जास्त गरम पाण्याने त्वचा आपली कोरडी पडते, त्याच्यातला रुक्षपणा वाढतो. त्यामुळं कोमट असं किंवा थंड पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा. त्यानंतर जायफळ उगाळून घ्यायचं सहाणेवरती आणि चमच्याभर पेस्ट जी आहे त्याचा खूप जाडसर असा लेप आपल्या जो वांगाचा जो भाग आहे गालावरती नाकावरती जर वांग आलेला असेल तर ते जिथं जिथं आपला वांग आलेला आहे त्या ठिकाणी चांगला जाडसर असा लेप करून घ्यायचा. तो चांगला सुकेपर्यंत दहा मिनटं तसंच ठेवून द्यायचा आणि त्यानंतर ओल्या कापडाने पुसून घ्यायचा आणि चेहरा परत कोमट पाण्याने धुवून घ्यायचा. तर अशा पद्धतीनं हे तुम्ही वारंवार दोन ते तीन महिने सलग जर करत राहिला, जायफळाचा फक्त शुद्ध जायफळ, त्याच्यामध्ये काहीही मिसळायचं नाही, फक्त जायफळाचा वापर करायचा. याने वर्ण्यगणामध्ये वाप आहे त्वचेचं आरोग्य सुधारतं, त्यामुळे जो काळपटपणा आहे तो हळूहळू खूप चांगल्या पद्धतीनं कमी होतो आणि पूर्णपणे वांग जायला मदत होते. हे एक दोन दिवसाने तुम्हाला लगेच दिसणार नाही, इन्स्टंट ग्लोसारखा हा प्रकार नाही आहे, यात कुठलंही केमिकल नाही आहे. त्यामुळे त्वचेवर कुठला त्याचा परिणाम न होता तुमचा वांग कायमस्वरूपी शंभर टक्के कमी होईल. त्यानंतर कस प्रत्येक वेळी हे लक्षात ठेवायचं की जायफळाचा लेप झाल्यानंतर कुठलंही तेल आपल्या चेहऱ्याला लागलं पाहिजे. जायफळाचं ज्यावेळी लेप लावतो आपण, तो धुवून ज्यावेळी घेतो त्यानंतर कुठलाही लेप लावला असता आपल्या चेहऱ्याला मॉइश्चराईज करणं गरजेचं असतं. त्यासाठी कुठलंही आपल्या श घरामध्ये खोबरेल तेल असू देत, मोहरीचं तेल असू देत, ते आपण लावून घ्यायचं. पहिला उपाय झाला जायफळाचं सहाणीवर उगाळून लेप करणं. दुसरा उपाय आहे कुंकुमादी तेल. तुम्हाला हे आयुर्वेदिक कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये सहजासहजी उपलब्ध होईल. नसेल तर तुम्ही डायरेक्ट केसर आणू शकता. केसर हे तुम्ही दुधामध्ये उगाळून घ्यायचं आणि त्याचाही लेप करू शकता. पण कुंकुमादी तेल हे तुम्हाला रेडीमेड आयुर्वेदिक औषधी दुकानामध्ये लगेच उपलब्ध होऊ शकतं. ते जायफळाचं लेप केल्यानंतर रात्री त्याच दिवशी तर तुम्ही कुंकुमादी तेलाचं मसाज ह्या जिथं जिथं आपल्याला कुं वांग झालेला आहे, काळपटपणा आलेला आहे त्या ठिकाणी कुंकुमादी तेलाचं मसाज रोज रात्री जर वा करत राहिला तर आपला चेहऱ्यालाही ग्लो येईल. चेहऱ्याचा इतर ठिकाणी जर कुठे काळपटपणा असेल किंवा पिंपल्स येत असतील तरीसुद्धा त्या कुंकुमादी तेलाने खूप चांगल्या पद्धतीनं पिंपल्ससुद्धा कमी होतात आणि वांग तर जातो जातोच, प्लस काळपटपणाही कमी होऊन आपला चेहरा तजेलदार, मऊ, तेज तेजदार असं दिसायला चालू होतो. फक्त हे एक दिवसाने दोन दिवसाने होत नाही, हे वारंवार करावं लागतं. जर एवढं केलं तर कुठल्याही तुम्हाला जे वेगवेगळ्या हिरोईन्स येतात आणि कुठलं तरी सिरम चेहऱ्यावर लावतात आणि लगेच ग्लो तुम्हाला दिसला दाखवला जातो आणि ते आपण क्रीम्स हजारो रुपयामध्ये विकत घेतो. त्या कुठल्याही क्रीमच्या, लोशनची, सिरमची, कुठल्याही कॉस्मॅटिक प्रोडक्टची गरज पडणार नाही. फक्त जायफळ आणि कुंकुमादी तेलाचा वापर केला, सलग फक्त केलं पाहिजे, हे लगेच होणार नाही, थोडंसं धीर धरला पाहिजे. कारण वांग होताना एक दोन दिवसात होत नसतो, त्याला बरेच दिवस प्रोसेस असते होण्याची. तसंच कमी व्हायलासुद्धा वेळ लागतो, पण तो कायमस्वरूपी आणि शंभर टक्के कमी होतो. अशा पद्धतीनं सांगितलेला पहिला उपाय जायफळ. त्यानंतर कुंकुमादी तेल आपण रोज सायंकाळी चेहरा धुवून त्याचा मसाज केला पाहिजे. ते तेल आपल्या चेहऱ्यावरती मुरवलं पाहिजे आणि काही दिवसांनी तुमचा चेहरा उजळेल आणि वांग पूर्णपणे कमी झालेला दिसेल. त्यानंतर तिसरा घरगुती उपाय सांगतोय, त्याच्यामध्ये अर्क. अर्क म्हणजे रुईटी. ही तुम्हाला कुठेही अशी सहजासहजी उपलब्ध होणारी वनस्पती आहे. अर्क म्हणजे रुईटी. आपण ते हनुमानाला ज्याची पानं वाहतो, त्याची हार करून पानं वाहतो, ते अर्क म्हणजे रुईटी. रुईटीचा जो चीक असतो तो त्याचा चीक थोडासा गोळा करायचा.
पान तोडलं तर त्याच्यातून चीक बाहेर येतो त्याचा, तो पांढरट कलरचा चीक असतो. तर तो अर्कपत्र आणायचं, म्हणजेच रोईटी आणायची, त्याचा पानाचा जो चीक आहे तो काढायचा आणि एक हळकुंड घ्यायचं. सहाण्यावरती अर्कपत्र रोईचा अर्क जो चीक आहे तो काढून हळकुंडावरती उगाळून, हळकुंड उगाळून चिकामध्ये तो त्याचा लेप करणं, तोही थोड्या वेळपर्यंत सुकू द्यायचा आणि त्यानंतर ओल्या कापडाने धुवून घ्यायचं, चेहरा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर कुठलंही तेल, मोहरी तेल, तीळ तेल किंवा कुंकुमादी तेल हे लावायचं. लेप कुठलाही असू देत, तो लावून धुतल्यानंतर चेहरा रुक्ष होत असतो. त्यानंतर मॉइश्चरायझर करणं गरजेचं आहे, ते पण तेलानेच. कुठलंही मॉइश्चरायझर केमिकलयुक्त वापरायचं नाही, त्यामुळे कुठलंही तेल त्यानंतर लावू नये. असं जर तुम्ही दोन तीन महिने जर करत राहिला, हे तिन्ही उपायाने खूप चांगल्या पद्धतीनं आणि कायमस्वरूपी वांग कमी होतं, शंभर टक्के वांग कमी होतं. तुम्ही करून बघा, मला कमेंटमध्ये रिप्लाय द्या. यात तुम्हाला करण्यामध्ये काही शंका वाटल्या तरीही त्या शंका तुम्ही कमेंटमध्ये विचारा. हे झालं लोकल ॲप्लिकेशन. तुमचं याच्यामध्ये एक लक्ष ठेवायचं की शरीरामध्ये वात वाढलेला असेल एखाद्या वेळेस तरीसुद्धा तो वात आपला वांग वाढवण्यास कारणीभूत ठरतो. म्हणून पोट साफ होतं आहे का नाही याच्याकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. पोट साफ होत नसेल तर रात्री थोडंसं एरंड तेल एक दोन चमचे कोमट करून पिलं पाहिजे पाण्यात टाकून. त्यामुळं पोट साफ ठेवला पाहिजे, ह्या एक गोष्टीकडे फक्त लक्ष द्यायचं. बाकी हे सांगितलेले तीन उपाय, या तिन्ही एक तिन्हीपैकी एक जरी उपाय केला तरीसुद्धा तुम्हाला रिझल्ट दिसेल. त्यातले दोन उपाय केले तरी तुम्हाला रिझल्ट दिसेल. तिन्हीपैकी कुठलाही उपाय तुम्ही करून बघू शकता आणि शंभर टक्के हा ग्रंथोक्त सांगितलेला ग्रंथोक्त सांगितलेला उपाय असल्यामुळे याने तुम्हाला फरक हा शंभर टक्के जाणवतो. तर अशा पद्धतीनं हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.